Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सहसा वाढदिवस म्हटला म्हणजे मौज मजा, नाच गाणे, पार्ट्या यावर बऱ्याच ठिकाणी अफाट पैसा खर्च होताना आपण नेहमी बघत असतो. तर दुसरीकडे आपल्या वाढदिवसानिमित्ताने खेडोपाडी आदिवासी वस्तीवर एखाद्या छोट्याशा शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या शालेय साहित्याचे वाटप करून त्यांच्या सानिध्यात काही तास घालवून आनंद व्यक्त करताना खूप कमी व्यक्ती आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक छानसा उपक्रम राबविल्याचे चित्र कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातल्या शिवभांडणे गावात पाहायला मिळालं आहे. प्रज्ञाज्योत फाउंडेशनचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड व जय युवा शक्ती संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जय संघटनेचे सदस्य रोहन बागुल यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा शिवभांडणे व भांडणे आतगड येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून तसेच शाळेत त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी पाचशे लिटर पाण्याची टाकी व आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना बुद्धिकौशल्य प्राप्त व्हावे, खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी कॅरम बोर्ड, बॅट बॉल अशा खेळ वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रज्ञाज्योत ज्योत फाउंडेशनचे अध्यक्ष तथा जयस संघटनेचे नाशिक शहर अध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. तसेच कोणत्याही वस्तूंची गरज पड पडल्यास संकोच न बाळगता आम्हाला सांगावे, त्याची पूर्तता आम्ही करू असे आश्वासन दिले. यावेळी सदस्य रोहन बागुल यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केल्याबद्दल शिक्षकांनी संघटनेचे व पांडुरंग गायकवाड यांचे आभार मानले आहेत. यावेळी विद्यार्थ्यांच्या सानिध्यात केक कापून सदस्य रोहन बागुल यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुलांना अतिप्रिय असणारी कॅडबरीचे वाटप करण्यात आले. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर सुंदर असे हसू फुललेले दिसले. या अनोख्या उपक्रमाने प्रज्ञाज्योत फाउंडेशन व जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे ग्रामीण भागात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी प्रज्ञाज्योत फाउंडेशनचे अध्यक्ष व जयेश नाशिक शहर अध्यक्ष पांडुरंग गायकवाड, जयेश सदस्य रोहन बागुल, गौतम गावित, परशुराम पवार, योगेश बागुल, वामन गायकवाड, कैलास कुवर, गणेश पवार, जगदीश कुवर, रवी गायकवाड तसेच ज्येष्ठ नागरिक हिराजी मोंडे, कृष्णा कुवर, श्रावण गायकवाड, कृष्णा पवार तसेच केंद्रप्रमुख Bagul sir, Jagtap sir, Deshmukh sir, Gavit madam, Rathod sir, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, धनोली, कळवण.
भाऊ बागुल याचा वाढदिवस सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज ते किती वर्षाचे झाले ते नाही माहिती, पण त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त ते मला बोलले की मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी द्यायचं आहे, ते वह्या स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात जे असेल ते. पण आज एक भाऊ जागरूक झाले शिवभांडण्याचे, एक आपल्या संकल्पनेनुसार की आमच्या प्रज्ञा दिदीचा जेव्हा अपघात झाला त्यानंतर आम्ही ठरवलं की दरवर्षी पोरांना काही ना काहीतरी द्यायचं विद्यार्थ्यांसाठी, की जेणेकरून दुसऱ्या प्रज्ञा निर्माण होतील, दुसरे विद्यार्थी तयार होतील. या दृष्टीने आपण हे प्रज्ञा फाउंडेशन ही संस्था स्थापन केलेली आहे, एक फाउंडेशन स्वरूप.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.